जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या माध्यमातून चांदा ॲग्रो कृषी महोत्सवामध्ये विविध कडधान्यापासून 6750 किलोची खिचडी या ठिकाणी तयार करण्यात येत आहे. आपल्यासोबत जगप्रसिद्ध विष्णूजी मोहन आहे. काय सांगाल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तुम्ही खिचडी तयार?
खूप छान वाटतं आहे. भरडधान्याचा वापर करून ही खिचडी तयार केलेली आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या आवाहनानुसार भरडधान्याचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी 12 शहरांमध्ये आम्ही भरडधान्याचा वापर करून वेगवेगळे पदार्थ तयार करतो आहोत. त्यातलं हे चौथं शहर चंद्रपूर आणि या अगोदर औरंगाबाद, नाशिक, नागपूर इथे हा विक्रम केलेला आहे, पण तो कमीचा होता. इथे 6750 किलोचा विक्रम करतो आहे आणि मी धन्यवाद देतो सगळ्या चंद्रपूरकरांना आणि आदरणीय आपले पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना की त्यांच्या प्रयत्नामुळे आणि सहकार्यामुळे हा विक्रम झाला.
नक्कीच जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर भाऊ नेहमी विविध प्रकारचे नवीन उपक्रम या ठिकाणी करत असते. मी मनोज पोतराजे, Chanda Nagari.